रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आम्ही आता हे परिक्रमेनंतर बघा आज पहिल्याच वेळेस बाहेर निघत आहे बघा. आता आमच्या जोडीदाराच्या मुलाचं लग्न आहे, तर त्या लग्नासाठी निघाले बघा आज प्रथमच. तर बऱ्याच दिवसांनी आज घराच्या बाहेर आलो आहे. नर्मदे हार. हे बघा आता निघालो बघा आता घरनं. हे बघा आता आम्ही लग्नाला निघालो बघा आता. आणि इथं छोकऱ्याचा डबा ठेवायचा आहे बघा. इथं आमचं गाव आहे बघा, हे स्टँडवर इथं डबा ठेवायचा आहे. आणि आम्हाला इथं चौफुला, शिरूर चौफुला रोड आहे, या रोडनी जायचं आहे. पारगाव पिंपळगाव इथं लग्न आहे बघा. लग्नाची टायमिंग 4चं आहे. तर आम्ही आता निघालो लग्नाला. माऊली लग्नाला निघालो बघा आता. आजच गावात आहे, त्यामुळे कायम नाही पण लग्नाला टाईम झाला आहे, जायचे. हे बघा इथं आता पेट्रोल टाकलं बघा आता. पण आता ते पैसे त्याच्याकडं पैसे घ्यायचे, पण मारायला पैसे नाहीत. तर आता बघू आता काय म्हणते. लग्न काहीतरी 4चं आहे, आता 11 वाजले. पण ठीक आहे, साखरपुडा जाणं तर होईल. बघू आता. वगैरे टाकलं, गाडीची हवा चेक केली आणि आता निघालो बघा आता. इथं छत्रपती शिवाजी महाराज पिंपळगाव चौक इथं लग्न आहे पहा.
सोने, याच्यापेक्षा काय सोय पाहिजे?
आणि ह्या लग्नासाठी आम्ही आता इथं आलोय. सुंदर असं हे बघा, हे नवरदेव, हे नवरदेवाचा हा कोरेकर आमचा जोडीदारांचा मुलगा आहे पहा. आणि ही वधू नवरी हे असं आहे बघा. श्री गणेशाय नमः. सुंदर असं लग्नाचं नियोजन आहे पहा. बघा सुंदर असं नवरदेव. चल पुढं.
हे बघा, हे आमचे जोडीदार तात्या कोरेकर आणि हे त्यांचे मुलगा, यांच्या मुलाचं लग्न आहे बा आता. तर भेट झाली त्यांची.
सर्व मित्र परिवाराचं या ठिकाणी
तर आता इथं टोपी टावेल देण्याचा कार्यक्रम चालू आहे बा. सुंदर असं नियोजन केलेलं आहे बा. हे वर बाप आहेत रंगनाथ कोरेकर, तात्या कोरेकर. हे बघा, जेवण सुंदर असं जेवण चाललंय बघा. बघा जेवण. हे बघा, आता साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि आता जेवणाला सुरुवात झाली बा. हे बघा, आता साखरपुडा जेवण वगैरे झालं, आता सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. आणि आता बघा आम्ही आता निघालो बघा आता, कारण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं तर आता
धन्यवाद. आणि
तब्येत बरोबर नसल्यामुळं आता जायचंय.
आता हा गोड अशा हळदी समारंभ या ठिकाणी चालू आहे.
घरी पण कोण नाही आहे.
या सर्वजण या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित झालं आलं.
तर बा सगळ्यांची भेटी झाली आता.
मनापासून बाळापर्यंत सहर्ष स्वागत आणि या सुंदर अशा गोड हळदी समारंभाच्या निमित्तानं आपण एक.
रामकृष्ण हरी. हे गाव सुद्धा मोठं गाव आहे, तसं चांगलं म्हणजे सुपीक असं गाव दिसतंय बघा हे. तर इथं गाडी पार्किंगला लावलेली आहे. तर आता आम्ही निघालो बघा आता. गुरुवारी येणार आहे मग, या तुम्ही गुरुवारी मग. गुरुवारी या मग तुम्ही. गुरुवारी आमचा कार्यक्रम पण असतो, माहिती आहे ना तो कार्यक्रमाचा का नाही माहिती? दर गुरुवारी असतो कार्यक्रम.
घरी का? होय होय.
दर गुरुवारचा कार्यक्रम असतो, आरती हे ते असतं.
होय.
हे देलवडी, देलवडी बघा, ही पारगाव आणि पिंपळगावच्या मध्ये. तिथं आम्ही थांबलो जरा, इथं जोडीदार आहे. तर मग आता निघालो.
बघा, आता सर्व आता व्हिडिओ आता इथं संपवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसानंतर आता व्हिडिओ टाकलेला आहे पहा आणि बऱ्याच दिवसांनी आजच बाहेर फिरायला सुरुवात केली आहे. नर्मदे. राम कृष्ण.
गाडी घ्यावा.